नमस्कार मंडळी, ते स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आणि आता वाजलेले आहेत अकरा. सकाळचा स्वयंपाक वगैरे माझा झालेला आहे. आणि आज दुपारी बनवणार आहे मी हेल्दी ड्रायफ्रूटचे लाडू. त्या दिवशी डीमार्टमधून मी सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स आणले होते, काही सीड्स पण आणले होते आणि त्याच्यापासूनच आज मी बनवणार आहे हेल्दी ड्रायफ्रूट्सचे लाडू. लहानांपासून ते मोठ्यापर्यंत ते लाडू खाऊ शकतात आणि खूप हेल्दी असतात. काही मुलं जर जिमला जात असतील तर त्यांच्यासाठी तर एकदम हेल्दीच लाडू आहेत ते. आणि त्याच्यामध्ये बिलकुल आपण साखरेचा वापर करणार नाही आणि गुळाचासुद्धा वापर करणार नाही. तर ते सुद्धा आज मी दुपारी बनवणार आहे आणि ती रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आणि आता सकाळचं जरा काही माझा राडा पडलेला आहे, भांडी वगैरे घासायची आहेत, ती मी आता घासून घेते. तर चला लगेच किचनकडे वळूया आपण. असा माझा राडा, तर आता काही भांडी घासायची आहेत, तर ती सर्वात आधी तर मी भांडी घासून घेते, म्हणजे घरात किचनमध्ये जरा स्वच्छ वाटेल आणि रेसिपी पण करायला मला जरा बरं वाटेल. तर सर्वात आधी तर मी ही भांडी घासून घेते. तर बघा, भांडी वगैरे मी सगळी घासून घेतलेली आहे आणि किचन एकदम स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर चला आता मी पटकन लाडू बनवायला घेते. आता माझं काम आवरून झालेलं आहे, तर आता मी लगेच लाडू बनवायला घेते. आता लाडूला काय काय साहित्य लागते ते सर्वात आधी मी काढून घेते. लागणारं सगळं साहित्य मी काढून घेतलेलं आहे. आता मी एक एक ह्या वाटीने प्रमाण घेते, ते पण तुम्हाला मी सांगते. तर सर्वात आधी एक वाटी बदाम घ्यायचेत. तर हे एक वाटी बदाम घेतलेले आहेत, हे एका साईडला आपण काढून घेऊ. आणि एक वाटी घ्यायचेत काजू. आम्ही तुकडा काजू घेतलेला आहे कारण की असं पण मला ऑलरेडी ह्याला कट करून घ्यायचं आहे. एक वाटी काजू हे पण आपण एका साईडला काढून घेऊया. आणि अक्रोड घ्यायचे आहेत, तर अक्रोड ही अर्धीच वाटी घ्यायची आहेत, तर हे पण आपण एका साईडला काढून घेऊया. आणि आता ही घ्यायचे आहेत तांबड्या भोपळ्याच्या बिया, हे पण आपण अर्ध्याला कमी घ्यायचे. तर बिया आहेत ना आपण एका सेपरेट ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर परत पाऊण वाटी घ्यायचं आहेत कलिंगडाच्या बिया, हे पण ह्याच्यातच काढून घेऊ आपण. आणि आता घ्यायचे आहेत पाऊण वाटी सूर्यफुलाच्या बिया, हे पण ह्या ताटात काढून घ्यायचे. आणि टाकायचं आहे पाऊण वाटी जवस. जवससुद्धा आहे ना आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात, हार्टसाठी चांगले असतात आणि आपली जी पचनक्रिया आहे ना ती सुद्धा सुधारण्याचं काम हे जवस करत असतं, त्याच्यामुळे थोडंसं जवससुद्धा टाकायचं. आता सर्वात आधी ना मी हे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत ना ते कट करून घेते. हे बदाम कट करून घेते, अशा आकारात हे कट करून घ्यायचे.
इथे घेतलेले आहेत मी ड्रायफ्रूट्स कट करून आणि इथे घेतलेले आहेत खजूर. ह्याच्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि एक वाटीपेक्षा थोडं जास्त घेतलेलं आहे. तर चला आता हे मस्त आपण तुपामध्ये भाजून घेऊ. तर इथे घेतलेला आहे एक मी फ्राय पॅन. आता फ्राय पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये टाकायचं एक चमचा तूप, एक चमचा तूप. तूप गरम झालं की त्याच्यात टाकायचे बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स. आता हे याच्यामध्ये भाजून घ्यायचे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर काय होईल ड्रायफ्रूट्स कुठे कुठे करपतील, त्याच्यामुळे गॅस थोडा बारीकच ठेवा. तुपामध्ये ड्रायफ्रूट्स भाजले ना की ते एकदम क्रंची लागतात आणि चव छान येते त्याला, त्याच्यामुळे शक्यतो तुपामध्ये असं भाजून घ्यायचं. आणि आता हे थोडंसं भाजलं ना की त्याच्यात टाकून घ्यायच्यात ह्या सगळ्या बिया. हे पण तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा आपले ड्रायफ्रूट्स चांगले भाजून तयार आहेत. ह्याचा रंगसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे. तर आपण आता ह्याला एका ताटामध्ये काढून घेऊ. तर ह्या ताटामध्ये आता हे सगळं काढून घेते मी. आता त्याच पॅनमध्ये परत एकदा एक चमचा तूप टाकायचं. हे खजूर टाकून घ्यायचे आणि खजूरसुद्धा ह्या तुपामध्ये चांगलं आता हे परतून घ्यायचे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. असं आहे ना, याला मॅश करून घ्यायचं. खजूर गरम झाले ना की लगेच मॅश होतात, त्याच्यामुळे असं त्याला थोडंसं असं मॅश करत राहायचं. ह्याच्यातच एका साईडला ना खसखस टाकायची. खसखस लगेच भाजल्या जाते, त्याच्यामुळे ही नंतर टाकायची आणि परत ह्याच्यामध्ये चांगली मिक्स करायची. आता खजूर पण चांगले भाजून झालेले आहेत आणि चांगले मॅशसुद्धा झालेले आहेत. आता त्याच्यात टाकून घ्यायचे आहेत परत एकदा हे फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स. करायचे परत एकदा हे सगळं चांगलं मिक्स. बघा आता हे माझं सगळं चांगलं मिक्स झालेलं आहे. हे मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि सहसा खजूर आहे ना हे वाटून टाकलं तरी चालेल, शक्यतो वाटूनच टाका, म्हणजे काय होतं पटकन ते मिक्स होतं. आपण ह्याला काय केलेलं आहे, पाक वगैरे काही केलेला नाही आहे, त्याच्यामुळे खजूर वाटून टाकलं ना तर पटकन असं त्याचा लाडू तयार होईल. त्याच्यामुळे शक्यतो तर खजूर वाटूनच टाका. मला असे तुकडे करून आवडतं, त्याच्यामुळे मी ह्याला वाटून घेतलं नाही. हे बघा आता हे तयार आहे. आता गॅस बंद करायचा. तर हे सगळं मी ह्या ताटात काढून घेते.
चांगलं असं हाताने जीव करायचं त्याला, चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता आहे ना ह्याचे छोटे छोटे लाडू तयार करून घ्यायचेत. हे बघा, मी एकदम छोटे छोटे एवढेच लाडू केलेले आहेत. तर एवढा छोटा याचा लाडू तयार करून घ्यायचा. हे बघा किती छान तयार झालेला आहे आपला लाडू. आणि घरात जर कोण वयस्कर माणसं असतील तर शक्यतो हे सगळे ड्रायफ्रुट्स तुम्ही वाटून घेतलेत तरीही चालेल. तर सगळे लाडू मी आता असे तयार करून घेते. हे बघा, सगळे लाडू मी असे वळून घेतलेले आहेत आणि किती छान सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत आणि खूप असे मऊसुद्धा आहेत झालेले आहेत आपले हेल्दी लाडू.
तर तयार झालेले आहेत आपले हेल्दी ड्रायफ्रूटचे लाडू. तर आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते कसे झालेले आहेत ते. हे बघा, एकदम मऊ झालेला आहे. हाताने जरी दाबला तरी पटकन असं तुटतोय. तर खूपच छान झालेला आहे लाडू. आणि ते तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट्स भाजलेत ना, त्याच्यामुळे एकदम क्रंची असे ड्रायफ्रूट्स लागत आहेत आणि गोडीलासुद्धा एकदम बरोबर झालेले आहेत. आणि एकदम Zero Suger हे लाडू आहेत आणि एकदम हेल्दी आहेत आणि लहान मुलांसाठी एकदम हेल्दी आहेत. तर नक्की घरी ट्राय करा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.